या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
Akkalkot road पाणी टाकी येथील पुंजाल क्रीडांगण येथे श्री नीलकंठेश्वर चॅम्पियन लीग दोन हजार चोवीसच्या वतीने आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धामधील अंतिम सामना सनराईज व डी इलेव्हन संघादरम्यान अंतिम सामना झाला. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या अंतिम सामन्यात सनरायझर्स संघ नाणे फेकून जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले होते. प्रथम फलंदाजी करताना डी इलेव्हन संघ सात षटकात एकूण त्र्याहत्तर धावा काढल्या होत्या. सनरायझर्स संघ प्रत्युत्तर देताना चार चेंडू शिल्लक राखून श्री नीलकंठेश्वर चॅम्पियन्स लीग पर्व दोनचे प्रथम क्रमांकाचे चषक पटकावले. अंतिम सामनाचे सामनावीर पुरस्कार श्री विजय म्हणता यांना देण्यात आले. उत्कृष्ट फलंदाजाचे पुरस्कार श्री आकाश मातगुंडी यांना देण्यात आले आहे व उत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार श्री विजय म्हणता यांना देण्यात आला. उत्कृष्ट क्षेत्ररक्षकचे पुरस्कार श्री नागेश कामूर्ती यांना देण्यात आले. संपूर्ण मालिकेमध्ये सर्वात जास्त धावा काढलेले फलंदाज श्री आकाश मातगुंडी यांना मालिकावीर पुरस्कारासाठी सायकल भेट म्हणून देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित प्रमुख मान्यवर ज्ञाती संस्थेचे सल्लागार श्री देवीदास पालमुरे, विश्वस्त खजिनदार श्री श्रीनिवास बंदगी, विश्वस्त श्री हिरालाल धुळम, श्री नागेश टंगसाळ, माजी विश्वस्त श्री शंकर बडगिरी, प्रसाद मुटकिरी, गंगाधर अडकी, श्री सतीश कुणी, लखन रुमांडला, श्री आनंद रेब्बा, ज्ञानेश्वर रेब्बा, श्री बागप्पा प्रसन्ना, श्रीनिवास कामूर्ती, नरसिंग म्हणता, आनंद मिठ्ठा, लखन मिठ्ठा, डॉक्टर प्रभाकर देवरकोंडा, श्री कार्तिक चिकणी उपस्थित होते. स्पर्धेत आयोजक सुमित गडगी, नंदकुमार मुटकिरी, सुनील धुळम, कार्तिक चिकणी, समर्थ मुटकिरी, साई गिरगाळ, हिरालाल मातगुंडी यांनी यशस्वीपणे स्पर्धेचे आयोजन केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव, क्रीडाप्रेमी उपस्थित होते.
मागील चार दिवसापासून या ठिकाणी चालू असलेल्या नीलकंठेश्वर champion league tennis ball cricket स्पर्धा चं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आत्ता जस्ट एक पाच मिनिटापूर्वी या ठिकाणी शेवटचा फायनलचा सामना या ठिकाणी संपलेला आहे. आपल्या या श्री नीलकंठेश्वर चॅम्पियन लीगसाठी प्रथम पारितोषिकसाठी कैलासवासी मणिबाई नरसिंग मुटकिरी यांच्या स्मरणार्थ श्री नंदकुमार मुटकिरी यांच्याकडून रोख पंधरा हजार रुपयेचं रोख पारितोषिक देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर कैलासवासी श्रीनिवास मल्लप्पा रेब्बा यांच्या स्मरणार्थ श्री आनंद रेब्बा व रेब्बा परिवार यांच्याकडून या ठिकाणी ट्रॉफीच्या या ठिकाणी ट्रॉफी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर द्वितीय पारितोषिकसाठी या ठिकाणी नीलकंठ ज्वेलर्स जुना विडी घरकुल येथील नीलकंठ ज्वेलर्सचे मालक आदरणीय श्री गंगाधर आडकी यांच्याकडून या ठिकाणी रोख अकरा हजार रुपये देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर द्वितीय पारितोषिकसाठी श्री निखिल मंता यांच्याकडून ट्रॉफीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बेस्ट बेस्ट बॅट्समनसाठी पी एफ पी स्पोर्ट्सकडून बॅट भेट देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर संपूर्ण सामन्यामध्ये बेस्ट बॉलर म्हणून या ठिकाणी श्री रमेश देवरकोंडा यांच्याकडून शूज त्या खेळाडूला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण सिरीजमध्ये मालिकावीर म्हणजे मॅन ऑफ the टुर्नामेंटच्या प्लेअरसाठी या ठिकाणी श्री शंकर बडगिरी, श्री नागेश टंगसाल व श्री श्रीनिवास बंदगी यांच्याकडून या ठिकाणी सायकलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे त्या खेळाडूंना best of the tournament player या खेळाडूंना सायकलची या ठिकाणी भेट देण्यात येणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण सामन्यामध्ये शेवटच्या दिवसाचा यूट्यूब लाईव्हसाठी श्री लोकेश ज्वेलर्सचे सतीश कुनी यांच्याकडून या ठिकाणी सहकार्य करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर संपूर्ण सामन्यात टी शर्टसाठी श्री प्रभाकर गज्जम यांच्या प्रभाकर स्टील यांच्याकडून या ठिकाणी सहकार्य करण्यात आलेले आहे.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर
राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.